नमस्कार. तर आज आपलं शोध वृद्धाश्रम निराधार आजी आजोबांसाठी काम करत आहे. तसंच आपण अनेक महिलांना आधार देतो आपल्या वृद्धाश्रमामध्ये आल्यावर, जे काही त्यांच्या अडचणी असतील दूर करून त्याच्यावर काहीतरी उपाय काढून त्यांच्या घरापर्यंत पाठवतो किंवा आपल्याकडे आल्यावर आपण आधार देतो. तर तसंच आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये एक ताई आलेली आहे आणि आज तिला येऊन दोन तीन दिवस झालेला आहे. तिच्या म्हणण्याने आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. तर टाकायचा का तुमचा व्हिडिओ?
हो, टाकायचं.
तर तिने स्वतःने सांगितलेलं आहे आणि हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे ताई. आणि माझ्यासारख्या अनेक महिला किंवा कोणीही अडकलेलं असेल तर त्याला माझा छोटा फार हा संदेश गेला पाहिजे आणि तिथून त्या महिलेला काहीतरी तिला स्वतःला एक मोकळा श्वास घेता आला पाहिजे. ताईची आपण थोडीशी एक माहिती घेणार आहोत आणि तिला काय झालं काय नाही तर आपण तिच्याशी बोलून तिलाच विचारूया आपण. तर तुझं नाव?
माझं नाव वैशाली.
वैशाली. गाव कुठलं?
गाव माझं इथलंच आहे, पुण्यातलंच आहे.
पुण्यातलंच. पुण्यात हडपसरमध्ये का?
हो,
हा. आणि मुलं वगैरे?
सगळे इथंच आहे.
म्हणजे लग्न वगैरे झालं होतं का?
हो, लग्न झालेलं आहे माझं. मला दोन मुलं आहेत.
हम्म हम्म हम्म.
माझं लग्न झालेलं आहे. सगळं व्यवस्थित.
लग्न किती मध्ये झालं होतं?
दोन हजार तीनमध्ये माझं लग्न झालेलं आहे.
हा हा.
दोन हजार चारला माझा पहिला मुलगा झाला होता आणि दोन हजार नऊला दुसरा मुलगा झालेला आहे.
हम्म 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 हम्म.
असे दोन्ही मुलं आहेत मला. त्याच्यानंतर सर्व व्यवस्थित चालू होतं. काही एवढं साधारण घरात जे किरकोळ छोटे मोठे खटके असतात ते नवरा बायकोमध्ये होत असतात, तेच आमच्यात होते. तसं वेगळं असं दुसरं काही नव्हतं का फा फार मोठं कारण असं काही नव्हतं. पण माहीत नाही काही झालं. मी एक टाइमपास करायला गेले सहज. एक नंबर मला मिळाला. माझ्याकडे फोन होता घरामध्ये. त्या नंबरवर मी फोन लावला सहज असा. पलीकडून मला थोड्या दिवसांनी तिथून रिप्लाय आला. आधी सुरुवातीला रिप्लाय मिळाला नाही मला, पण नंतर मला त्या फोनवर रिप्लाय आला. आणि असं झालं की तो एक टाइमपास म्हणजे माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला. मला माहित नव्हतं पुढे इतकं होईल म्हणून.
म्हणजे काय झालं तुमच्या हातून आणि म्हणजे लग्न झाल्यावर किती वर्षांनी हे घडलं?
लग्न झाल्यानंतर साधारण दहा वर्षांनी हे घडलं.
म्हणजे दहा वर्षां तुम्ही तुमच्या मुलांकडे नवऱ्याकडे होतात.
हो.
त्याच्यानंतर काय झालं? म्हणजे तुमचं जे टाइमपास मुळे काय घडलं तुमच्या आयुष्यामध्ये?
त्या माणसाने मला फसवलं. म्हणजे सुरुवातीला मला असं सांगितलं की माझ्याकडे आहे सगळं,
म्हणजे काय आहे म्हटलं?
माझ्याकडे जागा आहे, माझी जागा आहे, माझ्या गावाकडे घर आहे, शेती आहे, सगळं आहे.
हा.
आणि तो दिसायला चांगला होता, कपडे लत्ते वगैरे चांगले असायचे. मी पाळले त्याच्यावर अर्थाने. आणि मला म्हटलं की मी तुला व्यवस्थित सांभाळेन चांगलं.
हम्म.
मला खरं वाटलं ते. त्या नादात मी माझं घरदार सगळं सोडलं, मुलं सोडली आणि त्याच्यासोबत गेली मी. पण गेल्यानंतर मला आठच दिवसात कळलं फक्त की याच्याकडे काहीच नाही. त्याने खोटं बोलून फसवून मला तिथं नेले आणि
आठ दिवसात म्हणजे काय कळलं तुम्हाला त्याचं?
त्यांनी तिथे नेल्याबरोबर मला कोंडून ठेवलं घरात लगेच. कधी मला बाहेर पडू दिलं नाही. घरात कोंडून ठेवायचं, बाहेर कुलूप लावून जायचं, कोणाला कळू नये म्हणून. आतमध्ये घरात मला सतत मारहाण करत राहायचं. एका गावावरून दुसऱ्या गावावर, दुसऱ्या गावावरून तिसऱ्या गावावर, असं गावोगावी हिंडत राहिला फक्त सोबत.
किती वर्ष राहिलो तुम्ही त्यांच्याबरोबर?
मी बारा वर्ष काढली तीच,
बारा वर्ष
बारा वर्ष काढले मी तिथं. काढले म्हणजे सहन केले, सगळा छळ सहन केला, फक्त काहीच नाही.
कोंडून ठेवलं होतं म्हणजे किती वर्ष तुम्हाला कोंडलं होतं? ऊन ऊन हे किती दिवस माहिती नव्हतं तुम्हाला?
कोंडून चार ते पाच वर्ष मी एका घरात कोंडले होते. चार वर्षांनी जेव्हा एक दिवस बाहेर निघाले, ऊन जेव्हा असं सूर्यप्रकाश जेव्हा असं पाहिलं समोर, मला अंधार दिसायला लागला अक्षरशः. ऊन समोर पाहिल्याबरोबर अंधार दिसला मला, पुढचं काहीच दिसत नव्हतं.
चार वर्षांनी त्या
चार वर्षांनी बाहेर पडल्यानंतर एक दिवस काहीच नव्हतं.
त्या रूमला खिडकी वगैरे काहीच नव्हतं का? म्हणजे चार वर्ष तुम्ही एखाद्या असं अं,
डांबल्यासारखं मला डांबलं होतं, एका कोठडीत डांबल्यासारखं डांबलं होतं. कधी बाहेर यायचं नाही, काय नाही. फक्त संडास बाथरूम पुरतं बाहेर जायचं, ते पण त्याला विचारून जायचं, तो बाहेर थांबणार त्या वेळेला, तेवढ्या वेळात मी जाऊन यायचं फक्त, बस. बाकी चोवीस तास मी घरात असायची.
बारा वर्ष म्हणजे आमच्यासारख्या आजूबाजूला महिला असतात, कोणी बोलायला असतं,
कधीच मी कोणाशी बोलली नाही. एक आजी यायच्या फक्त बोलायला कधीतरी,
म्हणजे तुमचा असं संवादच नाही दुसऱ्याशी.
चौकशी, कधीच कोणाशी नाही. मी कधी कोणाशी बोललेच नाही. मी आतल्या आत गुदमरत राहिले.
असं काय झालं की म्हणजे एवढा त्यांनी तुम्हाला त्रास दिला की तुमच्याकडून काही चूक झाली होती का?
मला माहित नाही तो इतका जनावर आहे म्हणून.
हा,
मला माहित नव्हतं तो माणूस नाही, तो एक जनावर आहे म्हणून. आधी मला वाटलं माणूस असेल एक, नंतर कळलं मला हे माणूस नाही, जनावर आहे, जनावर एक. त्याने मला त्या जनावरासारखं
तुमचा इथं गळा पण असं हे झालेलं आहे, काय केलं होतं गळ्याला म्हणजे?
गळा चिरला त्याने माझा चाकूने एक दिवस. माझा पदर अक्षरशः रक्ताने भिजला होता त्या दिवशी. मला मारायचा खूप वेळा प्रयत्न केलाय त्याने.
चाकूनी गळा चिरला, डोकं फोडलं किती वेळा, केसांना धरून भिंतीला डोकं आपटून डोकं फोडलं माझं.
तुम्हाला नाही वाटलं हे सगळं सहन का करतोय आपण?
मला खरंच सुचत नव्हतं बाहेर कुठे जावं, सगळं सोडलं होतं आता कुठंच माग मागचे मी सगळे दोरच कापून टाकले होते.
हा,
परतीचा मार्ग दिसत नव्हता, कुठे जाऊ, काय करू,
का आई होती, वडील वडील वारलेत म्हणून तुम्ही सांगितलं, आई भाऊ कोणी ना कोणी तुम्हाला आधार दिला असता ना. परत तुम्ही जाऊन तर बघायचं होतं ना एकदा. एवढं का सहन केलं तुम्ही? हा, बाहेर पडता येत नव्हतं का तुम्हाला? कशाला घाबरत होता तुम्ही?
बाहेर कुठे जाऊ. रस्त्यावर हिंडायची वेळ आली होती, किती वाईट वेळ. मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, फास घेतला होता, माहित नाही, पण त्या दिवशी दोरी तुटली, मी खाली बराच वेळ बेशुद्ध होऊन पडलेले होते त्या दिवशी. माझी मी जागी झाले, उठल्यानंतर पाहिलं तर दोर तुटलेला होता, मी खाली पडलेली होती, हाताला वगैरे खरचटलं होतं ते त्या दिवशी.
तो असं बघत नव्हता का, म्हणत नव्हता का की असं काय केलंय तू, काय झालंय, घरामध्ये दार उघडलं?
तेवढ्या पुरतं म्हटलं फक्त तो मला की कशाला असं करते, परत असं करू नको म्हणून.
हा,
थोडासा घाबरला फक्त त्या दिवशी. मी ज्या दिवशी फास घेतला गळ्याला माझ्या वन दिसत होता त्या दिवशी पूर्ण तो असतो त्या दिवशी फक्त तेवढ्या पुरतं बोललो तो मला, पण त्याचा छळ कमी नाही झाला कधी.
रोज तोच त्रास.
परत तोच त्रास, परत तोच त्रास.
खिडक्या वगैरे असेल तर खिडकीतून बघायचं नाही, बोलायचं नाही.
दारच उघडायचं नाही अजिबात. कुणी जर दारात आलं आतून बोलायचं, बाहेर यायचं नाही, बाहेर विचारायचं नाही,
असं बाहेर म्हणजे रस्त्याला कधी गेलाच नाही तुम्ही, दुकानात वगैरे?
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
बारा वर्ष.
दुकानातही नाही गेले कधी, मला माहित नाही. मला कित्येक दिवस माहित नव्हतं की रस्ता कुठे, इथून जर एखाद्या बिल्डिंग मधून खाली उतरल्यानंतर कुठल्या साईडला गेल्यानंतर रस्ता असेल हे सुद्धा मला माहित नव्हतं.
तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण बारावी झाले.
तरी तुम्ही घरात राहून राहून म्हणजे तुमच्या डोक्यावर एक तर असं म्हणतो ना आपण, बाहेर रस्त्याला फिरलो किंवा आपण घरात कोंडून राहिलो, मानसिक रित्या आपण एक विसरून जातो सगळ्या गोष्टी. मी आज पण तुम्हाला बघते आश्रमात दोन तीन दिवस झाला आलं, तुम्ही अशा लटलट कापता सारख्या अशा, म्हणजे कशाची भीती वाटते तुम्हाला?
भीती भीती नाही वाटत, पण अंग असं थरथर कापतंय माझं, माहित नाही का. कधी मी बाहेरच गेले नाही ना. मी आज कित्येक वर्षांनी इथं आल्यानंतर पहिल्यांदा बाहेर गेलेली. काल मी बाहेर सगळ्यांशी बोलले, पहिल्यांदा पहिल्यांदा बाहेर बसले मोकळं.
हाताला पण काहीतरी झालंय, कमी झाले जरा, रक्त येत होतं सगळीकडे. हे असं बोट फुटलेत तिचे सगळे.
असं वाटतं ना आपल्याकडून खूप मोठी चूक झाली.
गुन्हा झालाय, खूप मोठा गुन्हा झालाय, त्याची फळं भोगली ती.
तुम्हाला काय वाटतं आता तो जर आला समजा, तुम्ही कंप्लेंट पण दिली आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला त्याचं तोंडही पाहायची इच्छा नाही, खरं सांग, तोंडही पाहायचं नाहीये मला त्याचं.
आपल्याकडे ताई आल्यात आणि त्यांनी खूप सांगितले, खरं सांगू का, खूप म्हणजे खूप त्यांचं एक असं, त्यांनी काल तर मला बोलत बसतात भरपूर वेळ की माझा मोकळा श्वास म्हटल्या मला, आहे का नाही, की हा श्वास गुदमरला होता माझा कुठंतरी. आणि मी आज ताई तीन चार दिवस
मला सतत असं वाटायचं की नजर ठेवून येतो माझ्यावर, पाळत ठेवून असायचा. बाहेर जायचा, दार बंद असायचं, बाहेरून कुलूप लावलेलं असायचं कित्येक वेळा. दरवाजाला कुलूप लावायचं आणि बाहेर जायचं, तरी घरात येऊन पुन्हा विचारायचं कोण आलं होतं का. कुलूप लावलेल्या दरवाजाला कोण येणार आहे विचारायला तिथं. आतमध्ये मी आवाज करायचा नाही अजिबात त्यावेळेला, कुलूप लावलेला असेल तोपर्यंत आवाज करायचा नाही. मेल्यासारखं मी पडून राहायचं शांत एकदम, की घरात जसं कोणी नाहीये,
म्हणजे बाहेरच्या लोकांना
कळलं नाही पाहिजे की मी घरात आहे म्हणून,
एक बाई आहे आपल्या बरोबर हे कळलं नाही पाहिजे.
कळलं नाही पाहिजे असं.
आणि आंघोळ केलेले कपडे वगैरे धुतलेले कुठं वाळू घालायचे?
तो आहे तोपर्यंत फक्त उरकून घ्यायचं आणि आहे ते घरातच टाकायचे, बाहेर टाकायचे नाही कपडे कधी.
बाहेर जायचंच नाही.
नाही,
आणि टीव्ही वगैरे काही होतं का घरात बघण्यासारखे काही असं?
काहीच नाही. घरात टी व्ही नाही, आता कधीच मोबाईल नाही माझ्या. मला मोबाईल अजून वापरता येत नाही,
मोबाईल वापरता येत नाही,
आत्ताशी मोबाईल मला वापरता येत नाही. खोटं वाटेल मला, आत्ताशी मोबाईल वापरता येत नाही.
कळत.
मला व्हॉट्सअप काय ते माहीत नाही अजून, मी फक्त ऐकून आहे व्हॉट्सअप.
त्याच्याकडे फोन होता ना, तुम्ही म्हणजे आपण आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी त्याच्याच फोनवरून तुम्ही स्वतः
मला फोन लावता येत नाही ताई.
बारावी झाली ताई तुमची,
मला जुने मोबाईल बटनाचे जे असतात का ते वापरता येत होते, मला आत्ताचा मोबाईल वापरता येत नाही. मला हातात कधी मोबाईल दिला नाही, त्याचा कसा फोन लावायचा तो माहीत नाही. फक्त माहिती आहे की नंबर येत आहेत, फोन कसा लावायचा माहीत नाही. तो उचलताना मी पाहिलेले बऱ्याच वेळा, असं करून उचलायचं, लावायचं कसं तो माहीत नाही. मला आता कधी मोबाईल दिला नाही.
असं नव्हतं का वाटत तुम्हाला की आपण ह्याच्यापासून बचाव केला पाहिजे, शंभर नंबरला कॉल केला पाहिजे? चुकून कधीतरी तुम्ही सुशिक्षित शिकलेली मुलगी आहात, असं तुम्हाला वाटलं नाही की आपण काहीतरी आपलं डोकं लावावं, शंभर नंबरला कॉल करावा, मी अशी आहे, मी घरात डांबून ठेवले मला?
मला ना वाटत नव्हतं की कुणी मला मदत करेल म्हणून. मला विश्वासच वाटत नव्हतं कुणी मला मदत करेल, कुणी मला आसरा देईल. बाहेर जाऊ तर कुठे जाऊ, मला फक्त एवढं कळत होतं की बाहेर गेले ना बस आत्महत्या एवढा एकच मार्ग आहे माझ्या पुढे, दुसरा काहीच मार्ग नाही. पण घरात पेपर असायचा वाचायला, मी सतत पेपर वाचत राहायचे. पण
पेपरवाला देऊन जायचा का तो घेऊन यायचा पेपर आणि वाचायचा?
नाही, तो घेऊन यायचा पेपर. तो त्याच्यासाठी घेऊन यायचा पेपर, म्हणजे त्याला जुगाराचा नाद आहे, तो त्याच्यातले काहीतरी आकडे पाहत राहायचा, मग पडून राहायचा तो.
हा हा.
ह्या दोन्ही पेपर वाचायचे.
अन्न वगैरे पोटाला घालायचं का नाही काही?
कधी असायचं कधी नसायचं.
जेवण पण नाही. म्हणजे तुम्हाला कधी बाहेर घेऊन तो फिरलाच नाही?
नाही, कधीच नाही. तो कधी मला बाहेर घेऊन गेला नाही, कधी त्याच्या नातेवाईकात घेऊन गेला नाही.
आणि हे किती
तो एकटा जायचा फक्त तिथं.
त्याच्याबरोबर कुठं कुठं प्रवास केला आतापर्यंत?
बरीच गावं झाली, बरीच गावं झाली, एक गाव नाही.
हम्म
पैशाची अफरातफर करायची, कर्ज झालं डोक्यावर तिथं, तिथून पसारा गुंडाळायचा, म्हणजे गुंडाळायचा म्हणजे फक्त पैसे पाणी काय असतील तेवढे घ्यायचे फक्त, आहे तसा पसारा टाकायचा, पळ काढायचा अंगावरल्या कपड्यानिशी.
हम्म हम्म तुम्हाला घेऊन.
हम्म. आणि दुसऱ्या गावात सोय होईपर्यंत एखाद्या स्टँडवर राहायचं.
आता आता काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे आता जर तो आला समजा, तुम्ही काल पण म्हणत होतात की ताई इथं येईल, इथं येऊन मला भीती वाटते, माझा जीव घाबरतो इथं आल्यावर, मला बाहेर जायला पण भीती वाटते, असं म्हणत होतात ना तुम्ही काल. मी जर बाहेर गेले होते, काही लोक सांगत होते की ताई ते घाबरत होत्या म्हणून. आता काय भीती आहे की तुमच्या मनामध्ये की तुम्हाला असं वाटतं की तो इथं पण येईल आणि मला काहीतरी करेल?
इथं येऊन काहीतरी तमाशा करेल, मला मारायचं बघ, त्याच्या डोक्यात घुसलेले तिला मारून टाकायचे, माझ्या जीवावर उठलाय तो, नाही तुला ठेवायचंच नाही.
का आपण ठेवायचं नाही?
संशय संशय घेतोय तो माझ्यावर, सतत संशय घेत राहतोय. पहिल्यापासूनच घेत होता, पण आता त्याला कुणी काय सांगितलं माहित नाही, सतत संशय घेत राहतोय माझ्यावर.
तर
त्याच्या ते डोक्यात खूप घुसलेलं आहे दुसऱ्या कुणासोबत तरी.
आता खरं सांगू का, असं असतं जे होतं ते आपल्याला पण माहिती नसतं आपल्या नशिबामध्ये कधी काय होईल. तर आपण त्या गोष्टीवर न विचार करता, ते गोष्ट न बोलत बसता, आज मी हिला ताईला ह्या विचारताना पण मला खूप त्रास होत होता, इतका इतका त्रास इतका त्रास, पण तिला सांगता येत नाही. आजही आम्ही बघतोय तिच्या अंगावरची साडी, तिचे ती कपडे जर होते तर आम्हाला असं जवळ पण घेऊ वाटत नव्हतं तिला. मला मी पहिलं हिला आंघोळ करायला सांगितले आपल्या इथं आल्यावर. आणि आमच्या इथं जवळ केसनंद पोलीस चौकी आहे, तिथं हिने कंप्लेंट केलेली आहे ज्या माणसाविषयी ज्यांनी जे काही त्रास दिला आहे थोडंफार सांगून, आणि तिथून मला फोन आला की ताई एक अशी महिला आहे आणि खूप असं वाकली आहे, वय नाही यांचं काही नाही, पण शरीराला वारं ऊन नसल्यामुळं पूर्ण शरीर वाकून गेले. यांना जर चालायला सांगितलं तुम्ही तर पूर्ण अशी वाकलेली आपल्या वत्सला आजीने अशी पाठीमध्ये झालेली आहे, कारण शरीराला ऊनच नाही. चार वर्ष त्या घराला खिडकी नाही, कुठलंही काय नाही. तो माणूस येणार फक्त दार उघडून आत येणार आणि बास. तर इतकं सहन केले हिने. मला एवढंच म्हणायचंय की कुणी वाईट हिला बोलू नका, कारण जे काही असतं ते प्रत्येकाचं प्रारब्ध असतं, नशिबाचा खेळ असतो प्रत्येकाचा. तिच्या ती तिने चूक कबूल केली आहे माझ्याकडे की माझ्याकडून ताई अक्षम्य चूक, महाचूक झाली आहे आणि त्या चुकीची शिक्षा म्हणून मी त्याच्याकडून बाहेर पडून मी फक्त जीव देणार होते, पण मला माहिती नाही की मी त्या पोलीस चौकीत गेले, तिथून त्यांनी मला तुमच्याकडे कसं पाठवलं आणि ती आज आपल्या आश्रमामध्ये एक मोकळा श्वास घेते. आणि मी हेही तिला म्हणले की तुझे जे मुलं काही आहेत नक्की शंभर टक्के मी जवळ तू जवळ मी जवळ काम करतोय आहे तवर मी तुझ्या मुलांना कधीतरी तुझ्या डोळ्यासमोर आणेल, तुझ्या झालेली चूक आहे. ती म्हणते ताई इतकं सहन केले ना मी, तर ते आम्ही असं मी स्वतः रडले एक वाजेपर्यंत हिचं सगळं ऐकून. तर आपण वैशालीला आधार दिलेला आहे, आपण म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी आणि तुम्ही सगळ्यांनी खरंच हिची खूप मोठी चूक होती, पण हिला आता सगळ्यांनी आपण माफ करू. आणि चूक ही नेहमी माफ केली पाहिजे. माणसाकडून चुका होतात, पण कधी कधी खूप मोठ्या चुका होतात की त्या चुकेमुळं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. तसं हिचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झालं आणि त्याच्यातून बारा वर्ष तिनं ते भोगलं, त्याची ती शिक्षा मिळाली म्हणून आपण तिला देवानी. पण ह्याच्या पुढचं जे आयुष्य आहे हिचं मला खूप सुंदर बनवायचंय. हिला हिची लाईफ, हिला हिच्या एक मोकळा श्वास आणि हिला हिची लाईफ जग जगवायला म्हणजे हिला शिकवायचंय मला की तू जग चांगली आणि आनंदी, हसत खेळत, तुला जसं तुझं आयुष्य जगायचंय तसं माझ्यामध्ये जग. मी आज इतक्या साठ सत्तर ऐंशी वर्षाची आई झाले तर मी तुमची पण आई आहे. माझ्या घरात तुम्हाला, माझ्या घरात नाही आपल्या इथं तुला आल्यापासून काही वाटलं का? हा
मी पहिल्यांदा इथं मोकळेपणाने वापर, मला पहिल्यांदा असं वाटलं इथं मी मोकळा श्वास घेतलाय, कुणी माझ्यावर नजर ठेवून नाहीये. कुणीतरी मला पहिल्यांदा विचारलं तू जेवलीस का? मला वरच्या आजींनी गेल्यावर विचारलं होतं जेवली का बाई?
नाही, आम्ही आहोत की सगळे, आम्ही आहोत इथं सगळे निराधारच लोक आहेत, आम्ही आहोत तुझ्यासोबत.
म्हटलं
आणि
तुम्ही मला दोन तीन वेळा म्हटलं तू जेवून घे वैशाली, पोटभर जेव.
हेच तर असतं, वाईट नको वाटू देऊ. तुझं काहीतरी कर्म आहे चांगलं की तू इथं आली, तू कुठेही गेली असती तर तुझं चांगलंच झालं असतं. तर आपण वैशालीला एक छोटासा आधार देऊ आणि तुम्ही सगळ्यांनी चांगलं बोला वैशालीला, वैशालीला धीर द्या तुम्ही सगळ्यांनी. म्हणा वैशाली घाबरू नको, आम्ही आहोत तुझ्या बरोबर, तू अजिबात काळजी करू नको, तू खंबीरपणे उभी राहा. हा, तर आजचा व्हिडिओ इथंच हे बोलून संपवते. धन्यवाद.